jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शहरातील पुणे नाशिक महामार्गावर संगमनेर महाविद्यालयाजवळील 132 kV समोरील फुटपाथवर धोकादायक पद्धतीने दुचाकी चालवत रील्स बनवणाऱ्या दोन तरुणांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्या तरुणांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याकडून माफीनामा घेण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिली आहे. हा गुन्हा मोबाईलवर रील्स व्हायरल झाल्यानंतर तरुणाचा शोध घेऊन नोंदविण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहरात काही दिवसांपासून एक व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यात दोन तरुण फुटपाथवर अतिशय धोकादायक व बेकायदेशीरपणे दुचाकी चालवून स्वतःच खाली पडून जखमी झाल्याचं दिसत आहेत. याबाबत नागरिकांनी पोलिसांवर नाराजी व्यक्त करत कारवाई करण्याची मागणी केली होती. शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जुनी गंगा देवी मंदिरात रंगरंगोटी पूर्ण झाली आहे. मंडप आकर्षक विद्युत रोषणाईसह 10 दिवस आरती, जोगवा, भारूड, प्रवचन, धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल असणार आहे. 10 दिवस या परिसरात विविध खेळण्यांची दुकाने, पानफुलांची दुकाने, खाद्यपदार्थांचे स्टॉल, लहान मुलांच्या मनोरंजनाची साधने येथे येतात व मोठी यात्रा भरते, अशी माहिती श्री जुनी गंगा मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक विलास नाईकवाडे यांनी दिली आहे. सासरी निघून गेलेल्या पत्नी, सासरे, मेहुणे, चुलत सासरे यांनी वेळोवेळी अपमान करून मारहाण केली. त्यामुळे तणावग्रस्त असलेल्या पतीने राजापूर येथे आपल्या राहत्या घरी आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीवरून शहर पोलीस ठाण्यात पत्नीसह सासरे व इतर लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. अकोले येथील नगरपंचायत प्रशासनाकडून गेल्या काही वर्षात कोट्यवधी रुपये निधी खर्च करून विविध वाहनांची खरेदी करण्यात आली. यात अग्निशामक वाहन, ट्रॅक्टर आणि 3 ते 4 घंटागाड्यांचा समावेश होता. मात्र या वाहनांचा वापर होत नसल्याने व देखभाली अभावी ही वाहने भंगारात जमा होण्याची वेळ आली आहे. शासनाने 23 एप्रिल 2015च्या निर्णयाद्वारे अकोले ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीमध्ये रूपांतर केले. आता ओकिझम, इस्लामिक व ख्रिश्चनिस्ट हातात हात घालून हिंदुत्वावर आक्रमण करत आहेत.
हिंदू कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त करत स्त्री शक्ती डळमळीत करीत आहे. यासाठी पुरोगामी विचाराचे त्यांना सहकार्य करत आहे. त्यांनी गेल्या 20 ते 30 वर्षापासून स्त्री पुरुष समानतेचे नेरेटिव्ह सेट केला आहे. त्याचा परिणाम आता दिसत आहे. पण हिंदू धर्मात स्त्री पुरुष समानता कधीच नव्हती, कारण हिंदू धर्मात स्त्रीला सर्वोच्च व सर्वश्रेष्ठ स्थान दिलं आहे, पण पुरुषांना कनिष्ठ स्थान दिला. त्यामुळे या हिंदू संस्कृतीला डळमळीत करणाऱ्या वोकिझम संकटाला समजून घ्या व पुरून उरा, असं आवाहन पुण्याचे शिवशंभू व्याख्याते निलेश भिसे यांनी केलं. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या 5 जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी नगर तालुक्यातील चास या गावाजवळ जेरबंद केलं असून त्यांच्याकडून 7,90,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही घटना गेल्या 19 सप्टेंबर रोजी मध्यरात्री घडली. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडे यांना जिल्ह्यातील गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस आणणे व गुन्ह्यांना आवश्यक ते प्रतिबंध करण्याबाबत आदेश दिले आहेत. पारनेर तालुक्याच्या राजकारणात मोठा वाद निर्माण झालाय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत भांडण आता उघड झालंय. आमदार काशीनाथ दाते यांनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर सुजित झावरे पाटील यांचा बाप जाद्या असा अपमानजनक उल्लेख केला. यामुळे झावरे यांचे समर्थक चांगले संतप्त झाले. त्यांनी आता आमदार दाते यांच्याशी कोणताही संबंध ठेवणार नसल्याची घोषणा केली आहे. अहिल्यानगर शहरात पाणी पुरवठा होत असलेल्या मुळा धरणात पुरेसा पाणीसाठा उपलब्ध नसताना केडगाव परिसरातील नागरिकांना 4-5 दिवसांनी पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे ऐन पावसाळ्यातही नागरिकांवर पाण्यासाठी भटकंतीची वेळ आली आहे. याची गंभीर दखल घेत महापालिका प्रशासनाने येऊन केडगाव परिसरातील नागरिकांची पाण्यासाठी होणारी भटकंती थांबवावी यासाठी केडगाव परिसरात तत्काळ दररोज किंवा किमान दिवसाआड पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगरसेवक पैलवान संग्राम शेळके यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर यशवंत डांगे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
अकोले तालुक्यातील टिटवी गावच्या शिवारात पोलिसांनी एका कारमधून देशी दारूची अवैध वाहतूक करताना सदेश पांडुरंग साळुंके याला पकडलाय. पोलिसांनी 2,96,990 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून यात देशी दारूचे 26 खोके आणि 20 लाख रुपये किमतीची कार यांचा समावेश आहे. विनापरवाना वाहतूक केल्याप्रकरणी राजूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते संपतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.